नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग आहे गोव्याला फिरायला जाणार आहे आम्ही. <laughs> मी नाही बरं का, सोनू आणि गुड्डू फिरायला जाणार आहेत गोव्याला.
हो.
आम्हाला घेऊन जात नाहीत बघा ना, मला आणि किंजूला इथंच ठेवून चाललेत. आहे ना Kinju?
हो, पैसे पैसे दे मग चल.
दीदी आणि गुड्डू फिरायला चालले आहे ना, आपल्याला घेऊन जात नाहीत.
पैसे दे मग चल. पैसे दे ना मग चल.
पैसे असते तर दिलं असतं ना. <laughs> पैसे नाहीत म्हणून तर प्रॉब्लेम आहे.
रील बनवताय?
मी कॅन्सल केलं जाण्याचं.
येस.
हम्म. आता आम्ही चाललोय शॉपिंगला, त्यांना बॅग घ्यायची आहे ना. हा चल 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 चल.
रील बनवताय? हम्म.
हां
मी तुम्हाला दाखवते बॅग कशी आहे. ही आहे बॅग आणि कमेंटमध्ये तुम्ही कमेंट करा की ही बॅग कितीपर्यंत आम्हाला पडली. त्याच्यानंतर आम्ही रिव्हील करू की कितीपर्यंत पडली. मला तर ह्याचा कॉ कलर कॉम्बिनेशन एवढा आवडला ना, म्हणजे ही बॅग कुठेही घेऊन जाऊ शकतो आणि एकदम रिझनेबल प्राईजमध्ये पडली मम्मीमुळे. मम्मीने जे बार्गेनिंग केली आहे, खूप छान बार्गेनिंग केली आणि कपडे पण मस्त भेटले. कपडे पण आम्ही दाखवू जेव्हा आम्ही पॅकिंग करणार ना तेव्हा कपडे दाखवणार. आणि गोव्याला जायला आम्हाला फक्त एक दिवस बाकी आहे. ट्वेंटी फोरला आम्ही निघणार आहे. तर ती पूर्ण जर्नी मी दाखवणार आहे तुम्हाला माझ्या चॅनलवरती, म्हणजेच स्नेहल ठोकरेच्या चॅनलवरती. अजून त्या चॅनलवरती मी एकही व्हिडिओ पोस्ट नाही केला आहे. तर मी बोलली मम्मी फेमस झाली आहे तर फायदा उचलूया. जर तुम्हाला इंटरेस्ट आहे की गोवा
चला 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 अगं भैया चला, तू चालव गाडी, गाडी चालव ही.
हम तुम
हा गाडी आहे ना तुझी.
पास कितने.
हा असं असं बघ, असं असं. अगं बाई, अगं बाई, अगं बाई. Kinju चालली फिरायला एकटीच, बॅग बी घेऊन चालली बघ.
हो ना,
तिच्या हाईटचीच आहे.
तिच्या हाईटचीच आहे.
तिला बरोबर आहे, बरोबर पुरले तिला.
अगं बाई, अगं बाई, बघाय बघाय कसं फिरवतंय गाडी. तिला गाडी वाटायला लागली. बास बास आता चला पॅकिंग सुरू.
हालेलुया,
Kinju बास आता, तिला आता एक नाद लागला ना ती एकच लागणार. बास बाळा, ए चल गुडू पटकन पॅकिंग कर ना.
हालेलुया.
हिला बघा.
केस
ए छी,
चेहरा बघा, चेहरा.
काय?
बघू, हात काढ दीदी, एकदा एकदा काढ फक्त. मी नाही शूट करत, एकदा काढ.
सुंदर चेहरा आहे.
काढ फक्त, बघायचं झूम मध्ये कसा वाटतो.
हो.
नाही टाकत व्हिडिओ मध्ये. दाखव ना एकदा.
सुंदर चेहरा आहे एकदम. एक Kinju बस झाला आता.
बघू ना.
तिला उगाच वया दाखवली बॅग.
बरं, जाऊ
आता तिथे सारखं तसंच करत राहील. चल आता पिलू.
ओके, तर पीठ मी मळते, मस्ती नाही करत. म्हणजे जेव्हा मला राग येतो, अरे ही गोष्ट मला जमत नाहीये, जमत नाहीये, आता मी ह्याला करूनच घेणार. थांबा, जमणार कसं नाही, जमायलाच पाहिजे. माझी सासू अशी बोलेल ना. मम्मी आली. आता मी हे नाही करणार. आलीस?
आली.
जा भाकरी बनव.
काय भाकरी बनव बनव आता.
नाही, आता मी पीठ मळलंय, मला नाही जमत आहे भाकरी बनव.
कर की तेवढ्या ग, आताच आली मी दमून.
अगं नाही जमत मला मम्मी, माहिती आहे ना.
शिकायचं.
नाही, मी नाही.
उद्या लग्न झाल्यावर नवऱ्याला काय काय घालणार करून?
बघ, तवा पण ठेवलाय, सगळं केलंय.
अगं शिकणार कधी तू?
अगं बाई बघ, मोडली माझी भाकरी.
अगं पण ना मला सांग, उद्या लग्न झाल्यावर नवऱ्याला काय करून देणार?
चपाती.
भाकऱ्या नाही खाणार?
नाही, माझा नवरा भाकरी नाही खाणार आहे.
हा. आताच आली तर लगे म्हणते भाकऱ्या कर.
कर ना ग प्लीज, मी मळलंय ना आता पीठ.
बरं थांब, मला जाऊ दे तरी. माणसाला काय.
Kinjuला एवढा सगळा राडा काढून दिला, मग बसली गप. चला, आता माझं टेन्शन गेलेलं आहे, कारण की बनवणार आहे मम्मी भाकरी. <laughs> जा मम्मी भाकरी बनव.
हा बनवते बाई. पहिलं हिला घ्यावं लागतं आल्या आल्या बाहेरनं, मग भाकरी कडायची हे ना पिलो.
टीव्हीचा वायफायच नाही चालत आहे.
अगं गेलते मी त्याच्याकडे आता.
काय बोलला?
बंद झालं. किती लवकर ऑफिस बंद करतो. मग बाजूला त्याचं दुकान आहे ना, त्याच्याकडे गेली. त्याने नंबर दिला या, तो बोलला याच्यावर फोन करा आणि सांगा काय प्रॉब्लेम झालाय तो. आणि गुडू गेली तिकडंच मावशीकडे.
का?
काय माहिती, सारखी तिकडेच पळते. तिला असं वाटतंय कधी जाईल गोव्याला, आहे ना पिल्लू?
उद्या आम्ही जाणार आहे गोवा. पॅकिंग पण अजून बाकी आहे, सगळंच बाकी आहे.
मग आता जेवण ना.
कपडे पण अर्धवटच आहेत.
हा?
<laughs> कपडे पण अर्धवटच आहेत.
मग
आपण बघूया मम्मी कशी भाकरी बनवते आणि शिकूया.
तुला किती भाकरी खायची?
मला एक बरोबर पीठ मळलेलं मम्मी.
हो ना, मला एक, तुला एक, तीन करते, चार करते, एक बारका दामटा तीन करू नये.
अशी बनवली मम्मीने भाकरी.
झाली.
झाली पण.
हम्म.
अगं बाई,
दहा मिनिटाचं काम आहे माझं चार भाकरी करणं म्हणजे. तू कधी शिकणार ग?
मला भाकरी बनवायला ना लय कंटाळा येतो ग.
कंटाळा नाही, करायला लागते. सारख्या चपात्या पण खाऊ वाटत नाहीत ना.
ए ना मी चार चार भाकरीचं पीठ मळलेलं, ओवीच्या तीन भाकऱ्या झाल्या.
माझ्या तीनच होतात ह्याच्यात, तुला माहिती आहे माझ्या तीनच होणार.
मोठ्या मोठ्या करते ना मम्मी.
मी काय असं बारक्या खेळत बसत नाही, मला आपलं
पण माझा हात बघा, एवढ्याशा हातामध्ये किती भाकरी मावणार.
मोठ्या मोठ्या. माझा हात बघ.
माझा हात नाजूक आहे ना, तुझा जाडा हात आहे.
हा तवा उंच मोठा आहे.
हे बघा,
बघ कडेलाच पडली बाई तरी. हा.
आणि ही कुकली. पण एका ह्याच्यामध्ये मला कन्फ्युजन नाही होत गव्हाच्या पिठामध्ये आणि बाजरीच्या पिठामध्ये. कसं ओळखायचं मम्मी सांग, ज्यांना नाही माहिती.
बघता क्षणी ओळखायला पाहिजे बाबा.
कसं काय?
आता तुला सांगते मी. बघ, गव्हाचं पीठ कसं दिसतंय लाल लाल, आणि ज्वारीचं पीठ कसं दिसतंय बघ
सफेद.
सफेद. हा,
जरा हे बघा, एवढंसं छोटंसं किचन आहे तरी हे खूप मोठं किचन आहे. पण आम्ही जे पहिल्या घरामध्ये राहायचो ना, ते किचन जरा लांब होतं ना, म्हणून मस्त सामान बसायचं.
काय करणार
पण आता बघा किती एवढं किचन आहे, म्हणजे हाय लांबलचक आहे, पण तरी पण पुरत नाही, कारण की भांडीच आपली एवढी असतात घरामध्ये वापरायची, परत दुपारचं जेवण, आता बनवायचं जेवण, त्याच्यामुळे ठेवायचं कुठे, बनवायचं कुठे.
आम्ही ना पसारा. हम्म. हम्म. जास्त पसारा आता घर म्हटलं तर पसाराच होणार.
म्हणून प्रत्येक घरामध्ये किचन जे आहे ना मोठं असायला पाहिजे ना ग मम्मी.
हम्म, काय करणार, आपण रेंटवरती राहतो ना, मग रेंटवरच्या घरात ना आपण काय करू शकत नाही मनाने.
तरी पण मस्त आहे.
हम्म.
आम्ही इकडे असं आमचं डोकाचं डोकं लावलं, जुगाड लावला आणि इकडे असं भिंतीला मम्मीचंच डोकं आहे हे पण.
<laughs> हा, गुड्डू आली.
चला आपण नंतर बोलूया, ठीक आहे. आपलं ताट रेडी आहे. आणि भाकरीबरोबर माझं एक फेवरेट होतं चटणी आणि तेल, ह्याला लावायचं आणि खायचं, असं एक रोल करून एकदम टेस्टी लागतं. तुम्ही पण ट्राय करू शकता. भाजीची तर गरजच नाही. आणि जो घाटी मसाला असतो ते तर लावून खाल्लं वाव, मग तर कशाचीच गरज नाही. गावामध्ये तर सगळे असंच खातात, भाकरी, चटणी, तेल आणि कांदा. तर आम्ही खाते एक बाईट. Focus focus. मस्त.
Ready to go to Goa.
चला.